Guys, welcome to the new blog. कशा आहात तुम्ही सगळे? मी पण एकदम मजेत आहे आणि थोडी टायर्ड झालेली आहे, आता थकली आहे मी लिटरली. दिवाळीची साफसफाई चालू आहे. साफसफाई बऱ्यापैकी झाली. आता मी भांडे घासायला काढले. मागची रॅक तुम्ही बघू शकता की ते रिकामी झाली आहे. तर कामं चालू असल्यामुळे ब्लॉग जरा लेट होत आहे आणि त्याच्यामुळेच होत आहे आणि थकून जाते मी लिटरली, म्हणजे काही करायची इच्छा होत नाही संध्याकाळी पण. एडिटिंग म्हणजे व्हिडिओज काढलेले आहेत, बट एडिटिंगला पण वेळ नाही, म्हणजे पडली का झोपून जाते, इतकी दमते मी. तर प्लीज अंडरस्टँड अँड सपोर्ट राहू द्या असाच माझ्यावर तुमचा. आणि मी प्रयत्न करते शूट करून अपलोड करायचा, छोटे छोटे रील्स वगैरे पाठवायचा प्रयत्न करते, कारण बिझी जास्त आहे. एकदा हे काम आवरून झालं की मग काय फ्रीच फ्री असतो आपण, म्हणजे एवढं पण फ्री नाही होणार, लगेच फराळाची तयारी होऊन जाईल आपली, की फराळा बनवायची सुरुवात होऊन जाईल. तर प्रयत्न करते मी, लवकरच येईल नेक्स्ट व्हिडिओ पण. Till then stay tune.
नको का हो?
मला काय झालंय काय माहिती, मला हे लिटरली हा जो नट दिसतोय ना, त्या नटाने चालू बंद करावा करावा लागतोय आणि मग भांडे घासावं लागते. हे बघा, मी आता हे असं फिरवलं का पाणी येईल, हे बघा, आणि असं फिरवलं का बंद होईल. आणि हे तुम्ही कितीही फिरवा, हे चालूच होत नाही नळ. काय माहिती काय प्रॉब्लेम आला आहे, बघूयात आता. हे बघा, सगळे डब्बे डुब्बे सगळे असे मेसी मेसी झालं आहे सगळं माझं किचन, कारण की अजून म्हणजे काहीच आवरलेलं नाही. बघू शकता तुम्ही, आवरलेलं नाही म्हणजे मांडणीवरचे सगळे भांडे इकडे तिकडे. आणि हे स्पृहाचे ना नर्सरीचे बुक्स आहेत, जे आता काही कामाचे नाही पण जाड आहे. न्यूजपेपरपेक्षा तर मला बरे वाटले ते, म्हणून मी ते ठेवले. तुम्ही बघू शकता पुठ्ठ्यासारखे, त्याचे लवकर खराब काय होणार नाही, पाण्याने खराब होतात बऱ्याच वेळेला. तर मी अशा ते मांडले, पण आता मी डिसाईड करते कुठले डबे कुठे ठेवायचे, कारण मागच्या वेळेस फारच अशी गर्दी गर्दी झालेली होती. मी प्रयत्न करणार आहे की प्लास्टिकचे भांडे कमी ठेवावे या रॅकवरती. घरात पण सगळा पसारा आहे आणि मी लिटरली दमली आहे. घरात खूप सारा पसारा आहे आणि मी इतकी दमली आहे, म्हणजे मला इतकं थकायला झालं आहे आता की मला काही कामच करू वाटत नाही, इतकी दमली आहे मी लिटरली. हात तर फार दुखत आहे माझे, हे हात लाल, ॲक्च्युली मी डोक्याला मेहंदी लावली ना त्याचे ते इतका विकनेससारखं फील होत आहे मला की काहीच करू वाटत नाही आहे. बट माझ्याशिवाय दुसरं कोणी करणार पण नाही, <laughs> मला करावंच लागेल. बट एनीवेज मी थांबून थांबून का महिना काम करते, उद्या जरी करावं लागलं तरी इनफ आहे.